सोलापूरला मुसळधार पावसाचा तडाखा बसलेला आहे. सोलापुरातील शेळके भागात पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक ग्रामस्थांच्या घरामध्ये पुराचं पाणी शिरलंय, तर पूरजन्य स्थितीमुळे अनेकांना रात्र जागून काढावी लागली आहे. पुराचं पाणी घरांमध्ये शिरल्यानं ग्रामस्थांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर आपण सोलापुरातली दृश्य पाहतोय. सोलापूरमध्ये शेळके भागामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुराचं पाणी अनेकांच्या घरामध्ये शिरलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Solapur जिल्ह्यामध्ये काल रात्री 12च्या नंतर तुफान पावसाने हजेरी लावली आहे. अगदी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. त्याच पद्धतीने Solapur शहरात देखील पडलेला आहे. आपण सध्या सोलापुरातील शेळगी या भागात आहोत. या ठिकाणची आपण परिस्थिती पाहू शकतो. अक्षरशः शेळगी या भागातील मित्रनगर या ठिकाणी गुडघ्या एवढं पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत या ठिकाणी ओढा देखील जवळपास आहे, मात्र पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक शेकडो लोकांच्या घरामध्ये पाणी देखील शिरलेलं आहे. काही नागरिक देखील आपल्यासोबत आहेत. दादा, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे, काय सांगाल?
काल रात्रीपासनं 3पासनं हा पाऊस चालू आहे आणि लोकांच्या घरात आपले कुमारस्वामी नगर, मित्रनगरमध्ये कुमारस्वामी नगर राजेश्वरी नगर आणि आदर्श नगर घरकुल या भागात काल रात्री 3पासनं भरपूर पाऊस चालू आहे आणि लोकांच्या घरात पूर्णपणे यांचे घर पूर्ण पाणी शिरलेलं आहे. आणि संसार उपयोगी जी वस्तू आहे ती त्यांची नासाडी झालेली आहे. जेवणाची असेल, काय लग्नाचे असेल, काय लग्न होते त्यांचे बी नासाडी, लग्नाचे जे साहित्य घेतले होते ते बी नासाडी झालेली आहे. तर आम्ही काल पहाटेपासून बी म्हणजे 3च्या पासून बी आम्ही आपत्कालीन ह्याला फोन लावलो, अधिकाऱ्यांना फोन लावलो, कुठलाही अधिकारी रिसीव्ह करत नाही.
4 वाजल्यापासून पाणी आहे लोकांच्या घरात सगळं, 3-4 पासून असंच पाणी, लोक तट्टस असंच बसले ती बे पाण्यामध्ये. रातभर झोप नाही का नाही लोकाला.
झी 24 तासच्या माध्यमातून हे आम्ही चित्रण आपल्याला दाखवत आहोत. अक्षरशः पूरजन्य अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोलापुरातील शेळगी हा भाग आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो शेकडो घरं या परिसरामध्ये आहेत आणि या शेकडो घरांमध्ये अक्षरशः मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. त्यामुळं नागरिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. महापालिकेचे आयुक्त जे आहेत ओंबासे सर, त्यांनी देखील या ठिकाणी आत्ताच परिस्थितीची पाहणी केलेली आहे. मात्र आता जवळपास एक 2 ते 3 तास हे पाणी ओसरण्यासाठी कालावधी लागेल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, झी 24 तास, Solapur.